चला, गुड इव्हनिंग. सायंकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि मिशन नवोदय अकॅडमीचे विद्यार्थ्यांचा खेळाचा वेळ आहे. सगळेजण इथे खेळत आहे. मोठं ग्राउंड आहे मिशन नवोदय अकॅडमीला, अतिशय मोठं ग्राउंड, भव्यदिव्य असं ग्राउंड. सायंकाळची वेळ, प्रसन्न वातावरण, प्रत्येक मुलगा आपल्या आपल्या खेळामध्ये मग्न आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय खाडे आणि पृथ्वीराज उडान हे दोघं पण खेळत आहेत आणि तिकडे पण काही मुली आहेत. तर आता हे काही मुलं माझ्याजवळ आलेत आणि बघूया आपण यांच्याशी गप्पा मारू थोड्या. हां, तर मिशन नवोदय अकॅडमीमध्ये
विराट वगैरे.
तुम्ही कसे आले, तुम्हाला सगळी माहिती कशी झाली, याच्याबद्दल कोण सांगू शकतं? हां हां काय नाव तुझं?
विराट वगैरे.
विराट वगैरे. कितवीला बाळा तू?
चौथीला.
फक्त? आणि तू कधीपासून राहतो मिशन नवोदय अकॅडमीजवळ?
वीस जून पासून.
वीस जूनपासून. आज आहे बारा जानेवारी. सर्वांना मा जिजाऊसाहेब यांच्या जयंतीनिमित्त आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज बारा जानेवारी आहे ना, हा वीस जूनपासून आहे. हां,
मी पहिल्यांदी मला वडवणीला शिकायला जायचं होतं.
वडवणी कुठं आली बेटा? तुझं मूळ गाव कोणतं?
बीड घोणशी बुद्रुक.
घोणशी. आणि वडवणीला जायचं होतं.
हां, तिथं माझ्या मामाचं गाव आहे, तिथं जवळ.
काय वडवणीला?
मामा म्हणे तिथं टाकू, पण मम्मी म्हणली इतक्या लांब कशाला. मग मम्मी म्हणे की इथं आष्टीपाशी लिखित पिंपरी नाही का, तिथं एक शाळा आहे सोळंके सरची, मग तिथं टाकू. तर तिथं टाकायचंच होतं, पण त्या दिवशी गेलो त्या दिवशी शाळा बंद होती. मग इथं ते हे हे पा आपला भाऊ आहे का त्याच्या मामाच्या गावात.
शाळा बंद होती? अरे चला, सोळंके सर आमचे मित्र आहेत. सोळंके सर, शाळा बंद नका ठेवू पहा, तुमचे ॲडमिशन आमच्याकडे यायलेत. हां, मग काय झालं?
मग मम्मी म्हणे की आमचे ते वाघाडी जवळचे, हे वाघाडीचा होता.
हां,
मग मम्मी म्हणे की ह्याला समर्थाच्या तिथं टाकू.
मी मी
मग इथं येळवे सर पण होते. मग मग मी इथं आलो.
चला, मला शेंगा खूप आवडतात आणि या शेंगा मला आत्ताच्या आणून दिल्या बघा.
याचा धन्यवाद.
हम्म, हम्म.
मम्मी म्हणे इथं टाकू. मग मग मी वीस जूनला इथं आलो. मग दोन तीन दिवस राहिलो. मग मम्मी भेटायला, मम्मी म्हणली कसं शिकणं? मी म्हणलं चांगलं शिकवते, तर चांगली तब्येत ते राहते, डबल चांगलं शिक्षण भेटतं खायला.
मग अशा पद्धतीने आला तर तुला आता काय वाटतंय?
हा, खूप छान.
पुढच्या वर्षी बी राहणार?
हा,
हां, तुझं काय बोल, नाव सांग.
सर पहिले पहिले माझ आम माझं ठरलं होतं की सेलूला जायचं.
बर, सेलूला कुठं?
अं, आहे ते आमच्या गावचे दोन चार जण मुलं होते.
बर.
मग आम्ही तिकडे बघायलाच जाऊ लागलो, पण आमच्या गावाकडं हा हनुमान ते आहे ना, तर ते ना ते गे ते आलता ना मागच्या वर्षी इथं, हां
हां. हम्म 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 हम्म.
माझा मावस भाऊ इथे सर तो स्वराज माने पण होता इथं.
पाचवीला.
मग
मग मग त्याच्यानंतर येळवे सरला माहीत झालं. मग माझ्या पप्पाचं ठरलं आपण टाकू मग याला जालन्याला.
पण मग ये सर पण आले त्याच्या संग, आमच्या संग.
अच्छा,
मग आ- माझ्या संग मग ती त्यांची मुलगी मग पाठवली मा- त्यांच्या संग.
तुला कसं वाटलं हॉस्टेल मग?
मग हॉस्टेल चांगलं वाटलं.
चला आता हे पहा, हे विद्यार्थी पण आला इकडून, मला म्हणतो माझं गॅस राहा. तुझं काय नाव रे?
वेदांत वालूर.
वेदांत. गाव कोणता? वालूर. मग कशी कसं झाली तुझी कहाणी?
माझी कहाणी, माझ्या आत्याची मुलगी होती तर आदित्यमुळे.
काय नाव? अच्छा, मग तिनं सांगितलं, मग तू आला.
हां
बरं वाटतं का?
हां,
दोन चार दिवस रडत होता तू, आता
आता चांगलं राहतो, खुश.
हे पाय, काल परवा एक विद्यार्थी आलाय. काय नाव तुझं?
प्रथमेश स्वामी देशमुख,
प्रथमेश. कोणतं गाव?
वडवाडी.
अच्छा, कसं वाटतं तुला आपलं हॉस्टेल?
एकदम भारी.
भारी.
हा नात करते काय यावात लागतंय.
हा, काय काय काय
नात करते काय यावात लागतंय,
नाद करते काय? राहावंच लागतंय,
यावंच लागतंय.
यावात लागतंय.
यावंच लागतंय. <laughs> डायलॉग नवीन आला, नवीन विद्यार्थी पण डायलॉग
करते काय यावात लागतंय.
नाही, लहान आहे पण डायलॉग कुठं ऐकला काय माहित बघा.
यावात लागतंय मिशन नवोदय अकॅडमी मध्ये शिकायला.
हो का, बर छान.
हो.
चला आणखी कोणाची स्टोरी आहे काय?
याची याची घ्या ना.
हा उभा राहा रे. हा विद्यार्थी आहे तारे जमी पर. मी याला तारे जमीन पर म्हणत राहतो कधी पण. आणि हा विद्यार्थी जालन्यातलाच आहे, पण इकडे कसा आला काय माहित. गोरा आहे, चुनचुनीत आहे. हा, काय कशी झाली स्टोरी तुझी?
गाणं म्हणतो लय भारी, गाणं लय भारी म्हणतो.
माझ्या मामाने सांगितलं होतं की याला तिकडे टाका नवोदयला, तर माझी मम्मी हा म्हणून पप्पाला सांगितलं, तर तसं मी इकडं आलो.
हा, असा आला का? तुला कसं वाटलं मग आता?
चांगलं.
चांगलं आहे, ठीक आहे.
गाणं म्हणायला लावा नाही.
गाणं येतं तुला?
नाही.
ओय सर, मला येत आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट हा.
एक नंबर, एक नंबर गाणं सर.
ओके, चला. अशा पद्धतीने विद्यार्थी आपल्याकडे आले. Thank you.
Bye bye.